पुण्यातील कल्याणी नगर अपघात प्रकरणाची सध्या देशभर चर्चा होतेय. अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत लक्झरी पोर्शे कारने पल्सरला धडक दिली. यावेळी दोन व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला. मात्र अल्पवयीन आरोपीला अवघ्या काही तासातच जामीन मिळतो. तर जामिनाची अट होती तीनशे शब्दांचा निबंध लिहिणे आणि पंधरा दिवस ट्रॅफिक पोलिसांसोबत काम करणे, रस्त्यावरील फलक रंगवणे. या घटनेमुळे प्रचंड रोष जनमानसात उमटलाय. घटनेमुळे पोलीस, न्याय आणि राजकीय व्यवस्थेवरही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सोशल मीडियावर तर मुलाला जामीन मंजूर करताना दिलेल्या अटींची खिल्लीही उडवली जाते. मोठ्या बापाच्या मुलाला एक न्याय व सामान्य माणसाला वेगळा न्याय असं का, असं म्हणत सर्वच जण चिडलेत. अगदी राजकीय वातावरणही ढवळून निघालंय. मात्र या सर्वात अजितदादा नेमके आहेत कुठे? पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजितदादा एवढ्या गंभीर घटना होऊनही कुठे गायब झालेत अशी कुजबूज सध्या सुरू झाली आहे. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात my mahanagar. पुण्यात घडलेल्या गंभीर घटनेमुळे गल्ली ते दिल्लीपर्यंत हादरे बसलेत. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीने लक्ष देत थेट पुणे गाठलं आणि पुणे पोलीस आयुक्त यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन नेमका तपास कुठवर आलाय, काय घडलंय, कडक कारवाई केली जाईल याची माहिती दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही प्रकरणावर भाष्य केलंय. माध्यमांशी संवाद साधत पुणे अपघात प्रकरणी कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, पोलीस आयुक्तांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत अशी माहिती दिली. तर या संपूर्ण प्रकरणात अजित पवार यांच्या गटातील आमदार सुनील टिंगरे अडचणीत आलेत. ज्या दिवशी घटना घडली त्या रात्री आमदार सुनील टिंगरे येरवडा पोलीस ठाण्यात हजर राहून पोलिसांवर दबाव टाकत आहे असंही समोर आलं. मात्र सुनील टिंगरे यांनी या प्रकरणी स्पष्टीकरण दिलंय. मला अपघात झाल्याची बातमी मिळाली, माझ्या मतदारसंघात मोठी दुर्घटना झाल्याचं सांगण्यात आलं. यामुळे एक जबाबदार लोकप्रतिनिधी या नात्याने सकाळी अपघातस्थळी जाऊन नंतर येरवडा पोलीस ठाण्यात गेलो होतो. या संपूर्ण घडामोडी आणि बातम्यादरम्यान पुण्याचे पालकत्व असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ना सोशल मीडिया ना माध्यम कुठेही प्रतिक्रिया दिली नाही. अशातच बातमी आली अजितदादांनी पुणे पोलीस आयुक्तांवर फोनवर चर्चा केली आहे. कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता चौकशी करा असे आदेशही दिलेत. तर इंदापूर तहसीलदारावर झालेल्या हल्ल्याचा दाखला देत रोहित पवारांनी पुण्याचे पालकमंत्री यांचा पत्ता नाहीये असा सवाल उपस्थित केलाय. अजितदादा not reachable, Ajitdada गायब, अजितदादांची तब्येत ठीक नाहीये, अजितदादा नाराज. महाराष्ट्रातील राजकारणात या बातम्या काही नव्या नसल्या तरी अजितदादा गेले तरी कुठे हा प्रश्न पडतोच. तर अजितदादा बैठकांमध्ये व्यस्त आहेत. अजित पवारांनी विधानसभेवर आपलं लक्ष केंद्रित केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार प्रदेश कार्यालयात बैठका घेत आहेत. येत्या सत्तावीस मे रोजी मुंबईतील गरवारे क्लब हाऊसमध्ये पक्षाचे खासदार, मंत्री, आजी माजी खासदार, आमदार यांच्या बैठका अजितदादांनी आयोजित केल्या आहेत. पुण्यातील एवढ्या खळबळजनक घटनेपासून लांब असणाऱ्या अजितदादांनी आता आपलं लक्ष विधानसभेवर केंद्रित केलंय, तर दुसरीकडे माध्यमांवर याच प्रकरणामुळे तीव्र रोष उमटताना पाहायला मिळतोय. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी my mahanagar dot com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.